आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. जळगाव जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून गुन्हेगारांवर कडक कारवाई केली जात असून अशातच खून, मारामारी यांसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आकाश उर्फ खंड्या ठाकूर, पवन उर्फ बद्या बाविस्कर आणि आकाश उर्फ आक्या मराठे या तिघांना दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलंय. तसेच आदेश पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी काढले आहेत. वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. तरी देखील वर्तणुकीत सुधारणा होत नसलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कडक कारवाईचा बडगा उचलला जात आहे. यामध्ये तुकारामवाडी परिसरातील आकाश ठाकूर याच्यावर सात, पवन बाविस्कर याच्याविरुद्ध सहा तर आकाश मराठे विरुद्ध खुनासह चार गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या हद्दपारीचा प्रस्ताव M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्याकडे पाठवला होता. या तिघांच्या हद्दपारीचे आदेश पारित करण्यात आले आणि M I D C police ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, योगेश बारी, किशोर पाटील, विकास सातदिवे, योगेश घुगे यांच्या पथकाने तिघांना ताब्यात घेतले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.